काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल Vijay U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, all panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर Vijay U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील Vijay U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सन्मान्य खासदार आणि आमचे नेते राणेसाहेब हे नेहमीच आपल्या भाषणातून एक जो विचार मांडतात तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न हे आम्हाला महाराष्ट्राच्या पहिल्या पाच क्रमांकामध्ये आणायचं आहे. आणि ते वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या संस्था राणेसाहेबांच्या विचाराने जे सुरू आहेत, उदाहरण कृषी उत्पन्न बाजार समिती असो, आमची जिल्हा बँक असो, आणि आम्ही सर्वच त्यांचे कार्यकर्ते सहकारी म्हणून आम्ही तो विचार अंमलात कसा आणू शकतो आणि ह्या जिल्ह्याच्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न आणि राहणीमान कसं वाढू शकतो ह्यावर आम्ही सातत्याने काम करत असतो आणि त्या पद्धतीचे कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करतो. आपल्या जिल्ह्याचं अर्थकारण आम हे आंबा, काजू, मासेमारी, पर्यटन या काही आधारस्तंभावर अवलंबून आहे.
आणि जिल्ह्याच्या लोकांचं दरडोई उत्पन्न वाढवायचं असेल तर ह्या क्षेत्रामध्ये त्या त्या शेतकरी वर्गाला ताकद देणं, त्यांच्या अडीअडचणी दूर करणं हा आमच्या लोकांचा प्रयत्न असतो. आजची पत्रकार परिषद ही ह्याच दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे आणि म्हणूनच माझ्याबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे चेअरमॅन आमचे सन्माननीय मनीष दळवीजी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय आमचे तुलसीदास रावराणे साहेब, आम्ही एकत्र मिळून जिल्ह्याच्या सर्वच आंबा बागायतदार आणि आंबा शेतकऱ्यांसाठी अतिशय गोड आणि महत्त्वाची बातमी आम्ही आणलेली आहे. वर्षानुवर्ष जो आपल्या समोरचा एक महत्त्वाचा प्रश्न होता की आपल्या जिल्ह्यातला आंबा हा नवी मुंबईच्या ए पी एम सी मार्केटमध्ये जातो आणि मग तिथे गेल्यानंतर आंब्याला मिळालेला दर असो, दलालांची दादागिरी असो आणि त्याच्यासमोर आमच्या इकडच्या शेतकऱ्यांना हात टेकण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय राहत नाही. प्रत्येक बाबतीमध्ये आपला आंबा वरचढ असला तरी, म्हणजे क्वालिटीच्या बाबतीमध्ये, टेस्टच्या बाबतीमध्ये, सगळ्याच बाबतीमध्ये आपल्या आंब्याची मागणी आज आंतरराष्ट्रीय पातळीवर एवढी मोठी आहे. पण नवी मुंबईच्या ए पी एम सीला जेव्हा आपला आंबा जातो तेव्हा तिकडचा असलेला दलाल किंवा जे कोण आंबा जे काय मार्केटमध्ये उतरवण्यासाठी आपण तिथे ठेवतो तेव्हा आपला शेतकरी जो कष्ट करून मेहनत करून जो आंबा पिकवतो आणि त्याला जो अपेक्षित जो दर असतो तो दर त्या ए पी एम सी मार्केटमध्ये न मिळण्यामुळे त्याचं नुकसानही होतं आणि तो नाउमेदी होतो. पण त्याच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नसतो, कारण का ए पी एम सी मार्केटमध्ये अगर तो आंबा पाठवला नाही तर हक्काचं असलेलं उत्पादन किंवा पीक हातातून निघून जातं, नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं. आणि त्यामुळे जो दर तो तिकडचा ए पी एम सी मार्केटमध्ये असलेला व्यक्ती किंवा दलाल किंवा जे काय त्याला आपण म्हणा, जो दर तो तिथे लावतो त्या दरला आपल्याला हो बोलायला लागतं आणि मग ते नुकसान सहन करायला लागतं.
असंख्य वेळी आपल्या लोकांनी पाहिलं असेल की मी स्वतः असो किंवा अन्य आमचे लोकप्रतिनिधी एपीएमसी मार्केटमध्ये आम्ही जातो आणि तिकडच्या जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना विनंती करतो की बाबा आमच्या आंब्याला तुम्ही चांगला दर द्या, जेणेकरून आमचाही आंबा टिकला पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे, अशी विनंती त्यांना आम्ही सातत्याने करत असताना त्या असंख्य बातम्या आपणही छापलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टीवर कायमस्वरूपी तोड तोडगा काढण्यासाठी, उत्तर देण्यासाठी आणि आमच्या आंबा बागायतदार शेतकऱ्याला, आंबा उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याला स्वाभिमानाने जगायची संधी भेटली पाहिजे, त्याचा नफा वाढला पाहिजे, त्याच्याकडे आर्थिक समृद्धी आली पाहिजे. आणि ही जी काय एपीएमसी मार्केटमध्ये होणारी जी दादागिरी आहे त्या दादागिरी करून तो मुक्त झाला पाहिजे. त्यासाठीच आपल्या सिंधुदुर्गामध्ये आपल्या हक्काचं मार्केट यार्ड ची घोषणा आम्ही ह्या निमित्ताने करतोय. ते मार्केट यार्ड एपीएमसीच्या धर्तीवर जे काय मार्केट यार्ड आपल्याला तिथे दिसतं त्या धर्तीवर हे मार्केट यार्ड इथे असेल. ते मार्केट यार्ड कुठे असेल, कसं असेल, कुठल्या स्वरूपाचं असेल हे माहिती आमचे मनीष दळवीजी तुम्हाला देतील. आणि पुढची अजून तांत्रिक माहिती ही आमची तुलसीदास राव राणेजी पण देतील. पण ह्या गेल्या काही महिन्यापासून मध्ये आमच्या डोक्यामध्ये जेव्हा तो विचार आला की दरवर्षी होणारा आमच्या आंबा बागायतदारांची जे काही त्यांना होणारा त्रास, त्यांच्यावर होणारी दादागिरी अगर आम्हाला एकदाच अगर थांबवायची असेल तर आम्हालाही असं काही मोठं पाऊल उचलायला लागेल. आणि म्हणूनच आम्ही तो प्रस्ताव तयार केला. महाराष्ट्र सरकारचे विविध मंत्र्यांची मदत घेतली. मग त्याच्यामध्ये सन्माननीय अब्दुल सत्तारजींनी आम्हाला याच्यामध्ये सहकार्य केलं, सन्माननीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये सहकार्य केलं. आणि हे आज जे मार्केट यार्ड आपल्या सिंधुदुर्गामध्ये ज्याची आम्ही घोषणा आज करतोय ते येणाऱ्या दिवस येणाऱ्या काही महिन्यामध्ये जेव्हा ते मार्केट यार्ड उभं राहील, मला विश्वास आहे त्या दिवसापासून आमच्या इकडच्या जिल्ह्याच्या आंबा शेतकऱ्यांचं आयुष्य बदलण्याची तर निश्चितपणे तरी सुरुवात होईल.
पण ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्र आणि अन्य भागातले शेतकरी आपल्याला आर्थिक समृद्धी त्यांच्याकडे दिसते, त्याच पद्धतीचा त्यांच्या राहणीमानमध्ये फरक आणि दरडोई उत्पन्नामध्ये फरक ह्या एका मार्केट यार्ड प्रकल्पामुळे निश्चित पद्धतीने येईल असा माझा ठाम विश्वास आहे. येणार पुढची माहिती आमचे मनीषजी दळवी, आमचे जिल्हा बँकेचे चेअरमॅन आपल्याला देतील आणि त्यानंतर आमचे तुलसीदास रावराणेजी बोलतील.
या जिल्ह्यामध्ये जवळपास तीन दशकापेक्षा जास्त काळ सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यरत आहे. परंतु इतक्या वर्षाच्या कार्यकालामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये स्वतःचं असं मार्केट यार्ड, ज्याला उपबाजार म्हणतात, त्याची त्या ठिकाणी निर्मिती होऊ शकली नव्हती आणि त्याला पुरेसं आवश्यक जागासुद्धा उपलब्ध होत नव्हती. या ठिकाणी स्वतः आदरणीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी सातत्याने यासाठी आग्रह धरला होता की नांदगाव आणि त्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी जागा शोधली पाहिजे, मार्केट यार्ड उभं केलं पाहिजे. परंतु या मार्केट यार्डच्या उभारणीसाठी आवश्यक तो निधी कोणी द्यावा याच्यावर प्रश्न निर्माण झालेला होता आणि म्हणून जिल्हा बँकेने त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतला की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी, तो आंबा बागायतदार असेल, काजू बागायतदार असेल, भाजीपाला विकणारा शेतकरी असेल, अशा सगळ्या प्रकारच्या शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि जवळपास पाच हेक्टरपेक्षा जास्त जमीन नांदगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूला खरेदी करण्यासाठी जिल्हा बँकेने पतपुरवठा केला. महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये जिल्हा बँकेने बाजार समितीला या जमीन खरेदीसाठी त्या ठिकाणी कर्ज वितरण केलं. परंतु हा निर्णय आम्ही खास करून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतला. आदरणीय राणे साहेबांचा आग्रह होता की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी ज्या ज्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून देता येतील त्या आपण केल्या पाहिजेत आणि याच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या आंबा बागायतदारांच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाचा त्या ठिकाणी रिझल्ट दिसेल आणि तो महत्त्वाचा रिझल्ट असा आहे की कर्नाटकमधला जो आंबा आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन या आंब्यामध्ये मिक्स होतो आणि तो पुढच्या बाजारपेठांमध्ये जातो, ही जी काय ही पद्धत मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आपण सगळेजण पाहतो आहोत आणि त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या आंब्याची प्रतवारी कुठेही होत नाही.
त्या प्रतवारी होत नसल्यामुळे त्या आंब्याचा दर पुरेसा मिळत नाही आणि या चाललेल्या चुकीच्या पद्धतीला यामुळे निश्चितपणे आळा बसेल. आपल्या जिल्ह्यातल्या चांगल्या प्रतीच्या आंब्याला चांगला दर या निमित्ताने मिळेल. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक भागातले व्यापारी या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या आवारामध्ये येतील आणि या बाजार समितीच्या आवारामध्ये येऊन ते या शेतकऱ्याकडचा माल थेट स्वतः खरेदी करतील. त्यामुळे त्यांना चांगला दर याच्यामुळे प्राप्त होऊ शकेल. बाहेरच्या जिल्ह्यातला भाजीपाला या आवारामध्ये येईल आणि तिथून तो आपल्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मार्केटमध्ये जाईल. आणि त्याचप्रमाणे आमचा त्याच्या पुढच्या काळामध्ये काजू खरेदी आणि विक्रीसाठी सुद्धा त्या आवारामध्ये प्रयत्न चाललेला आहे. आणि या सगळ्यामुळे भविष्यात मासे विक्रीसुद्धा की ज्याच्यामध्ये जो एक्सपोर्ट होतो आहे त्याच्यामध्ये सुद्धा या बाजार समितीच्या आवाराच्या माध्यमातून विक्री व्यवस्था करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि म्हणून हा बाजार समितीचा आवार तयार होणं हे आपल्यासाठी, सगळ्या सिंधुदुर्गवासियांसाठी, जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट होती आणि तो निर्णय आता आम्ही घेतला आहे. येत्या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी पूर्ण सुसज्ज अशा प्रकारच्या इमारती उभ्या राहतील. नजीकच्या काळामध्ये एक महिन्याभरामध्ये त्या आवाराचा उद्घाटनाचा कार्यक्रम केला जाईल, भूमिपूजन केलं जाईल आणि त्या भूमिपूजनाच्या नंतर या सीझनपासून, आंब्याच्या सीझनपासूनच त्या ठिकाणी खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत.
भूमिपूजन.
त्याच्यासाठी पणन विभागाकडनं आवश्यक त्या सगळ्या परवानग्याच्यासाठी पत्रव्यवहार झालेले आहेत आणि यामुळे या जिल्ह्याच्या कृषी क्षेत्रामध्ये, या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठं परिवर्तन या पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
आपल्याला झालं? अजून
हे ऑगस्ट नंतर सुरू होते, म्हणजे व्यापाऱ्याकडनं आगाऊ पैसे घेणं, औषधांना पैसे वापरणं, खताचे पैसे देणं, या सगळ्यासाठी आगाऊ पैसे हे ऑगस्ट नंतर घेतले जातात. आणि म्हणून आता आपण ही घोषणा केल्यामुळे शेतकरी आतापासूनच त्याच्या बाबतीत सावध होतील. शेतकऱ्यांना त्या संदर्भातले जे काही प्रश्न असतील, कुठल्या समस्या असतील, त्याच्यासाठी जिल्हा बँक आम्ही निश्चितपणे त्या, त्या सगळ्यासाठी उभे आहोत. ज्या लोकांना आवश्यकता लागेल या शेतीसाठी त्या त्या ठिकाणी जिल्हा बँक आवश्यक तो फायनान्स करेल. कोणीही व्यापाऱ्यांकडनं आगाऊ पैसे घेण्याची आवश्यकता नाही. त्यांना भविष्यामध्ये आपल्या मालाला चांगला दर देण्यासाठी ही चांगली संधी आहे.
निमित्ताने जे उलाढाल इथे वाढणार आहे ना ह्या जिल्ह्यामध्ये, हा उदाहरण मी तुम्हाला पोद्दार शाळेचा देईन. इथे पोद्दार शाळा आल्यानंतर कणकवली पाहिजे, इथे कणकवली शहरामध्ये राहतात त्यांना विचारा, आजूबाजूच्या फ्लॅटचे रेट वाढले, इकडच्या लोकांचं येणं जाणं वाढलं, उलाढाल वाढलं, म्हणजे एकामुळे जे काय फरक पडला तसंच आता पूर्ण जिल्ह्याचा पूर्ण पूर्ण मार्केट यार्डच अगर आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध असेल तर आता एपीएमसी वाल्यांना पण आता भीती वाटेल की त्याला विचार करायला लागेल की बाबा आता ह्यांना स्वतःचा पर्याय तयार झालेला आहे. पहिलं त्यांना कसं वाटायचं, हमा आमच्याकडे नाही ना चल, पण तू कुठेच जाऊ शकत नाही. ही जी काय त्यांची दादागिरीची मानसिकता होती ना, आता ही ह्या निमित्ताने तुटणार की आता ह्यांनी स्वतःचं मार्केट यार्ड उभं केलेलं आहे, आता ह्या लोकांना आपण पाहिजे तसं वागू शकत नाही. हा जो काय आत्मविश्वास आपल्या शेतकऱ्यांमध्ये आता निर्माण होईल ना, तो निश्चित पद्धतीने आपल्या इकडच्या अर्थकारणासाठी फायदेशीर आहे.
दैनंदिन भाजीपाला इतर जिल्ह्यातनं जो येणारा रोजचा मार्केटमध्ये येणारा जो भाजीपाला आहे ना, तो आज स्वतःचा आवार नसल्यामुळे तो थेट मार्केटमध्ये जातोय. भविष्यामध्ये तो त्या बाजार समितीच्या आवारात येईल आणि तिथून तो इथल्या सगळ्या मार्केटमध्ये जाईल. मग.